राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्तानं माननीय अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या वतीनं मोफत महाआरोग्य तपासणी व उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्राचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते या आरोग्य शिबिराचा उद्घाटन समारंभ पार पडला. या आरोग्य शिबिरामध्ये जवळपास 10 पेक्षा अधिक जिल्ह्यातील रुग्णालयांनी आपला सहभाग नोंदवला. या शिबिराचा लाभ घेण्यासाठी घोटवडे गावासह तालुक्यातील अनेक नागरिकांनी गर्दी केलेली पाहायला मिळाली. या कार्यक्रमाला KDC बँकेचे संचालक AY Patil, गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, अशोक चराटे, शाकीर पटेल अनेक मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सलमान जमादार यांनी.
राज्याचा आरोग्यमंत्री म्हणून काम करत असताना राधानगरी तालुक्यातला पहिलाच कार्यक्रम हा अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या माध्यमातून आरोग्य शिबिराच्या उद्घाटनाचा करण्याचा मान मला आज मिळाला. खरं म्हणजे योगायोग आहे काय खूप चांगला शुभ संकेत आहे मला माहीत नाही, परंतु आरोग्याची सेवा करत असताना राधानगरी तालुक्यामध्ये सुद्धा अभिषेक डोंगळे युवा शक्तीने एक अत्यंत चांगला कार्यक्रम घेतला आहे, त्याचा उद्घाटन करण्याची या ठिकाणी संधी मला मिळाली. धकाधकीच्या जीवनात, रोजच्या धावपळीच्या आयुष्यामध्ये अशा पद्धतीची आरोग्य शिबिरं सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी खूप महत्त्वाची आहेत, कारण आपण सगळ्यांनी रोजीरोटीसाठी आपल्या करिअरसाठी धावपळ केली पाहिजे हे जितकं खरं आहे, पण तेवढंच आपल्या शरीराकडं आणि आपल्या आरोग्याकडं सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि ते काम या आजच्या आरोग्य शिबिराच्या निमित्तानं होतंय. मी मनापासून या उपक्रमाला शुभेच्छा देतो. अशा पद्धतीची आरोग्य शिबिरं प्रत्येक परिसरामध्ये व्हावी आणि त्या माध्यमातून आपल्या सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याची सेवा सुद्धा सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी करण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचा आजचा उपक्रम आहे. त्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो.
राधानगरी तालुक्यामध्ये देखील अनेक ठिकाणी आरोग्य केंद्र नाही, आरोग्य ठिकाणी केंद्र आहेत, त्या ठिकाणी सुविधा थोडं कमी आहेत. भविष्यकाळामध्ये काय नियोजन असेल?
आता फक्त राधानगरी तालुका नाही तर अख्ख्या राज्यात सुद्धा आपल्याला हे उभा करायचं आहे. त्यामुळे बाय डिफॉल्ट पहिल्यांदा राधानगरी तालुक्यातलं नव्हे जिल्ह्यातलं सुद्धा जे काही अपूर्ण काम आहे ते सगळंच करण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे आणि ते आपण अतिशय चांगल्या पद्धतीने करू.
Role sir.
आज 11 जानेवारीला राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंदच्या जयंतीच्या निमित्तानं महाआरोग्य शिबिर हे अभिषेक डोंगळे युवा शक्तीनं आज घेतलं आहे. सर्व गरजू लोकांना आज त्याचा मोफत लाभ हा मिळत आहे. आपण सर्वांनी बघितलं की आज आरोग्यमंत्री आबिटकर साहेब, KDCचे संचालक AY Patil साहेब आणि आमचे दैवत गोकुळचे चेअरमन डोंगळे साहेब यांच्या आजचे आज हा कार्यक्रम स्थापन झाला आहे, सुरू झाला आहे आणि खूप चांगला प्रतिसाद मिळत आला आहे. कशामुळं डोंगळे घराण्यावर एक विश्वास आहे की जर त्यांनी एखादं समाजकार्य केलं तर ते कडेपर्यंत नेतात, म्हणून बरेचसे आरोग्य शिबिर होतात पण त्यांना प्रतिसाद मिळत नाही असं आम्हाला म्हणजे कळायला, पण तरी आम्ही का घेतलं, कारण साहेबांच्या नावावर किंवा डोंगळे घराण्यावर एक चांगल्या पद्धतीने विश्वास आहे की हा आरोग्य शिबिर म्हणून त्याला महाआरोग्य शिबिर म्हणलं आहे की साधारण 8 ते 9 हॉस्पिटल, जसं मंत्री साहेब म्हणले की अखंड जिल्हाच आरोग्याचं इथं आणल्यासारखं डोंगळे साहेबांनी आणि अभिषेक डोंगळे युवा शक्तीच्या प्रयत्नातून 10 ते 15 हॉस्पिटलची जिथं जिथं सर्व सुखसुविधा किंवा सामान्य माणसाला कडेपर्यंत क्युअर होऊ शकते अशा पद्धतीनं हे आहे. फक्त आज इथं चेकअप होऊन त्यांना विसरणं असं नाही, पण त्यांचं पूर्णपणे क्युअर होऊ शकतं. अभिषेक डोंगळे युवा शक्ती त्यांना फोन लावणार ह्यांना पेशंट्सला की तुमचं काय झालं 4 दिवसानंतर, तुम्हाला कुठं न्यायची गरज आहे, तुम्हाला काय करायची गरज आहे. तिथनं पण झालं नाही योजनेतनं तर आम्ही मंत्री साहेबांकडनं जाऊन फॉलोअप घेऊन हे क्युअर करायची आमची युवा शक्तीची ताकद आहे आणि ह्या पद्धतीनं आम्ही सुरू केले आरोग्य शिबिर. धन्यवाद.